जय भीम सर्वांना. अ, मी नितीन सर्वोदय, वंचित बहुजन आघाडी शहर महासचिव, अंबाजोगाई. अ, गेल्या काही दिवसापूर्वी आपण बातमी बघितली असेल की अ, प्रभाग रचनेचा, प्रारूप प्रभाग रचनेचा कार्यक्रम झाला. तर या प्रारूप प्रभाग रचनेमध्ये आपला पूर्वीचा प्रभाग क्रमांक चार होता या आणि आता तो प्रभाग क्रमांक पाच झालेला आहे. की या बदलत्या प्रभाग रचनेनुसार आपल्याला दरवर्षी सारखे कृती कार्यक्रम आयोजित करणं हे अ, वंचित बहुजन आघाडी आणि अ, बाळासाहेब आंबेडकर यांच्या कार्यकर्त्यांचं आद्य कर्तव्य आहे. म्हणून अ, दरवर्षीप्रमाणे आपण लोकांसाठी ज्या शासनाने योजना आणलेल्या आहेत, ज्या शासकीय योजनेतून आपल्या अ, भागातील नागरिकांना म्हणजे त्यांना सर्वांना आर्थिक असेल किंवा शैक्षणिक असेल, हा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचविण्यासाठी आपण अ, नेहमी पुढाकार घेतो आणि हा पुढाकार आपल्याला असाच पुढे सातत्याने ठेवायचा आहे. तर अ, गेल्या अ, गेल्या अ, सहा पाच सहा दिवसापूर्वी एक बातमी आपण बघितली असेल की प्रशासनाकडून मालकी हक्क प्रदान करण्यास सुरुवात झालेली आहे. तर आपला जो तेवीस ऑगस्ट आणि चोवीस ऑगस्टला जे अ, मोफत नोंदणी अभियान होईल, तर त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की पीटीआर नोंदणी. पीटीआर नोंदणी करणं खूप काळाची गरज आहे. ते दुर्लक्षित करणं आपल्याला परवडणारं नाही. त्यामुळं आपल्या भागातील प्रभाग क्रमांक पाच मधील अ, परळी भागातील साठेनगर, भीमनगर, अ, समतानगर असेल, की त्याचप्रमाणे गाटाळ गल्ली, बागवान गल्ली, खडकपुऱ्याचा काही भाग आणि हिंदमाता चौकापर्यंत नागदरी परिसर आणि आपले भीमाईनगर साकूर परिसर आणि अमृतेश्वर नगर अ, पर्यंतचा जो पट्टा आहे, या भागातील अ, नागरिकांनी आपल्या पीटीआर नोंदी आहेत का नाही, त्या पीटीआर कोणाच्या नावावर आहेत, आजोबाच्या किंवा वारसा हक्कांना आपल्याला त्या आपल्या स्वतः आताच्या नावावर लावायचे, ह्या सगळ्या गोष्टीची पूर्तता करणे गरजेचे आहे. ज्यांच्या बऱ्याच जणांच्या पीटीआरच्या नोंदीच नाही, त्या नोंदी करण्यासाठी अ, प्रशासनाकडे हेलपाटे मारून अ, नागरिक त्रस्त झालेले मी अ, मागच्या काळात बऱ्याच वेळेस पाहिले. त्यामुळे आम्ही पुढाकार घेऊन युद्ध पातळीवर आतापर्यंत एकशे सत्तावीस पीटीआरची नोंदणी केलेली आहे. परंतु त्याही पलीकडे आपल्याला नोंदणी अ, युद्ध पातळीवर नेणं गरजेचं आहे, कारण प्रशासनाकडून कृती कार्यक्रम आखला गेलाय, तर आपल्याला ही आपले लाभ आपल्यापर्यंत आपण स्वतः घेतले पाहिजे. ज्यांना कुणाला अडचण असेल किंवा ह्या गोष्टी समजत नसतील, कारण सरकारी काम चार महिने थांब हे प्रकार आम्ही पण अनुभवलेले आहे. त्यामुळं जिथे जिथं तुम्हाला अडचणी येतील तिथे तिथं आम्हाला बोलवा आणि आमच्यापाशी येऊन नोंदणी करून आपला पीटीआरच्या नोंदणी करून घ्या. त्याचप्रमाणे पीटीआरची नोंद नसल्यामुळे आणि पीटीआर नावावर नसल्यामुळे सद्यस्थितीत रमाई आवास घरकुल योजनेचा आणि पंतप्रधान आवास योजनेचा बऱ्याच नागरिकांना लाभ मिळाला नाही. तर पी टी आर नोंदणी ही सगळ्यात महत्त्वाचा गाभा आहे आपल्या भागासाठी. आणि ज्याप्रमाणे रमाई आवास योजनेचा आपण पाहिला असेल की आपण बीड जिल्ह्याच्या बँकेपासून ते नगरपालिकेपर्यंत आपण प्रशासनास सहकार्य करत हा निधी जास्तीत जास्त नगरपालिकेपर्यंत कसा पोहोचेल आणि लोकांपर्यंत कसा पोहोचेल यासाठी आपण सातत्यानं प्रयत्न करीत आहोत. पहिल्या टप्प्यात आपण बीड जिल्ह्यातील संपूर्ण नगरपालिकेला तो निधी वर्ग करण्यास शासनात सतरा सप्टेंबर रोजी एक मोर्चा काढून भाग पाडलं. त्याच त्याचप्रमाणे आपण पाच ऑगस्टला आता पाच ऑगस्टला गेले तीन महिने बीड प्रशासनाकडून हा निधी थांबवला गेला. मग तो का थांबवला हे सांगत आपण माननीय डिपो साहेब वाघमारे साहेब यांच्याशी संपर्क केला, तिथं निवेदन सादर केलं आणि संबंधित बँकेच्या बाहेर ज्या बँकेमध्ये हा निधी आपला तीन कोटी सात लाख पन्नास हजार रुपये निधी होता एकशे तेवीस मंजूर लाभार्थ्यांचा, तर हा निधी वर्ग करण्यासाठी आपण स्वतः बँकेबाहेर आंदोलन करण्याचं ज्यावेळेस ठरविलं त्यावेळेस प्रशासनाने आणि वा आपले डीपीओ वाघमारे सर यांनी ते आमचं ऐकून घेऊन सहकार्य करत तो निधी आपल्या नगरपालिकेत वर्ग केला आणि माननीय टोंगे मॅडम यांनी कालच तो निधी आपल्या सर्वांच्या खात्यात वितरित केलेला आहे. तर या खात्यामध्ये एकशे तेवीस पैकी पासष्ट लाभार्थी आतापर्यंत नगरपालिकेपर्यंत पोहोचले आहेत, त्यांचे परवाने झालेले आहेत. परंतु जे उर्वरित आहेत पंचावन्न, तर त्यांनीही लवकरात लवकर नगर परिषदशी संपर्क साधून आपला जो रमाईचा पहिला टप्पा आहे, जे आपले काम आहेत ते लवकरात लवकर उरकून घ्यावेत. त्याचप्रमाणे आपल्या ला माझी लाडकी बहीण योजना जो की आपण गेल्या वर्षी एक कॅम्प घेतला होता, या कॅम्पमध्ये आपण एकशे पंच्याहत्तर महिलांची नोंद केली आणि त्यांचा निधी मिळवण्यासाठी त्यांच्या अडीअडचणीमध्ये जे काही त्रुटी होत्या त्या दूर सारत आपण प्रत्येकाला लाभ देण्यासाठी प्रशासनाच्या सहकार्याने आपण प्रयत्न केले आणि ते यशस्वीही झाले. आजही त्या महिला पात्रता यादीतच आहेत. परंतु काही महिलांचं सी एस सी सेंटरवर किंवा इतर ठिकाणी त्यांना नोंदणी केल्यामुळे त्यांचा डेटा उपलब्ध होत नाही. तर माझे लाडक्या बहिणींना विनंती आहे की आम्ही आपल्यासाठी बीड जिल्हा बाल कल्याण विभाग असेल किंवा पुण्यातील विभाग असेल या संबंधित सर्व विभागाशी संपर्क करून जे खरंच गरजू आहेत, ज्या खरंच लाडक्या बहिणी या पात्रता यादीत असून त्यांना वगळलं गेलं, त्यांच्यासाठी हे मोफत नोंदणी अभियान आपण राबवत आहोत, जेणेकरून आपण लवकरात लवकर संपूर्ण डेटा जमा करून शासनाकडे सादर करून या सर्व बहिणींना आपण ते खात्यात त्यांच्या रकमा वितरित करण्यासाठी प्रयत्नशील आहोत. कुणाच्या जून महिन्यापासून कुणाच्या जुलै महिन्यापासून निधी त्यांच्या खात्यात येत नाही. ज्यांच्या काही अडचणी असतील त्या पूर्ण त्या आपल्या कॅम्पमध्ये नोंद करावे, शिबिरामध्ये येऊन आपल्या प्रतिनिधी समोर पूर्ण आपल्या समस्या मांडून ते नोंद कराव्यात. संजय गांधी निराधार योजनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की जे आपल्या महिला आहेत, जे पतीच्या निधनानंतर अठरा ते चाळीस वर्ष या वयामध्ये त्यांना शासनाकडून या योजनेमार्फत दरमहा वेतन दिलं जातं. त्याचप्रमाणे आपलं श्रावण बाळ योजनेअंतर्गत जे ज्येष्ठ नागरिक आहेत साठ वर्ष वयापेक्षा, त्यांच्यासाठी आपण सातत्यानं प्रशासनाशी संपर्क करून त्यांचा निधी खात्यात वितरित करणे किंवा इतर त्यांच्या आड अडीअडचणी डीबीटी वगैरे नवीन नियमानुसार ज्या काय असतील आपण सातत्याने या गोष्टीत प्रयत्नशील असल्यामुळं आपण हे या योजना अजून कोणी राहिला असेल तर त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्नशील म्हणून या शिबिर हा शिबिर ठेवलेला आहे. आता मतदार नोंदणी मतदार नोंदणीमध्ये आपण दरमहा वीस पंचवीस प्रमाणे आपण नोंदणी करतो, परंतु जर यदा कदाचित आप कोणाचं नाव मतदार यादीत नसेल किंवा त्यांचं मतदार कार्ड नसेल तर अशा वंचित सर्वांनी या नोंदणी अभियानात येऊन आपलं जो जी समस्या आहे ती समस्या नोंदवावी, जेणेकरून आम्ही तुम्हाला मोफत सहकार्य करू. त्याचप्रमाणे आपल्या अंबाजोगाईच्या शहराच्या ज्या अनेक घडामोडी आहेत, आपण पाहिलं असेल की काही एजंटामुळं किंवा काही कामामुळं आपले नागरिक लोकांपर्यंत पोहोचू शकत नाहीत, म्हणजे शासनापर्यंत पोहोचू शकत नाहीत, त्यांना त्या गोष्टीतलं ज्ञान नसल्यामुळं ते पुढे येऊ शकत नाही. तर अशा लोकांची जी फसवणूक होती ती आपण थांबवण्यासाठी आपण या कॅम्पद्वारे दरवर्षी पुढाकार घेतो आणि हा असाच पुढाकार आणि अशीच कामं सातत्यानं चालत राहावी यासाठी आम्ही कायम प्रयत्नशील राहू, अशी आम्ही संपूर्ण प्रभाग क्रमांक पाच असतील किंवा अंबाजोगाई शहरातील सर्वांना जाहीर करतो. आणि जास्तीत जास्त सर्वांनी या विविध योजनांचा, ज्या योजनांचा शासनाने तुमच्यासाठी राखीव ठेवलेला आहे त्यांचा लाभ सर्वांनी घ्यावा ही विनंती. धन्यवाद. तरी सर्वांना विनंती आहे की दिनांक तेवीस ऑगस्ट सकाळी अकरा ते दुपारी चार पर्यंत आणि चोवीस ऑगस्ट सकाळी अकरा ते दुपारी चार पर्यंत आपण प्रभाग क्रमांक पाच मधील परळीवेस भीमनगर या भागात या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे न चुकता वेळ काढून आपले जे योजना आहेत त्या योजनांचा आपण स्वतःहून पुढाकार घेऊन लाभ घ्यावा. धन्यवाद.